नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
निलेवाडी ते ऐतवडे खुर्द पूल पाण्याखाली गेला असून सदर पुलावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. गेले काही दिवस वारणा धरण क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे वारणा नदीला पूर आला असून निलेवाडी ऐतवडे खुर्द पूल पाण्याखाली गेला आहे. परिसरातील गावातील नागरिकांना सतर्कतेच्या सूचना दिल्या गेल्या आहेत. निलेवाडीसह परिसरात नागरिकांच्या मध्ये भीतीचे वातावरण आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील निलेवाडी आणि सांगली जिल्ह्यातलं ऐतवडे खुर्द दरम्यान दोन जिल्ह्यांना जोडणारा पूल आहे. वारणा धरण क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे वारणा नदीला पूर आला आहे. आज दुपारी पुराचे पाणी पुलावर आल्याने तो रस्ता पूर्ण वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. दरम्यान पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन अलर्ट मोडवर आहे. या दरम्यान तहसीलदार कल्पना ढवळे, अप्पर तहसीलदार महेश खिलारे, पोलीस निरीक्षक विलास भोसले, मंडलाधिकारी अमित लाड, तलाठी शैलेश कुईंगडे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक सुभाष भापकर यांनी भेट देऊन योग्य ती काळजी घेण्याचे आवाहन ग्रामस्थांना केले आहे. तसेच पुलावरील वाहतूक बंद करण्याचे आदेशही दिले आहेत. ग्रामपंचायतच्या वतीने सर्व नागरिकांना सूचना देऊन संभाव्य पूर परिस्थिती उद्भवली तर आपलं संसार उपयोगी साहित्य व्यवस्थित ठेवून महत्त्वाची कागदपत्र व मौल्यवान साहित्य घेऊन सुरक्षित ठिकाणी आसरा घ्यावा अशा सूचना देण्यात आल्याचे सरपंच माणिक घाटगे, उपसरपंच शहाजी बोरगे यांनी सांगितले. नागरिकांच्या राहण्याची सोय विलासराव कोरे इंटरनॅशनल स्कूलमध्ये तर जनावरांची सोय वारणा दूध संघाच्या पोल्ट्री शेडमध्ये केलेली आहे. त्यामुळे पूर परिस्थिती उद्भवलीच तर नागरिकांनी स्थलांतर करावे असे आवाहन करण्यात आले आहे. शिवसिद्ध न्यूजसाठी निलेवाडीहून संतोष जाधव.